किती काम निघाला बघा हॉलचा. इकडे बघा, त्याला झोप आली बघा. आणि काम चाललं आमच्या इथून. आज बटरवर करूया आपण मस्त, बघूया कशी बनते ना. मंडळी, आता आम्ही पोहोचलो होतो वाशीच्या मार्केटला आणि सुरुवातीलाच बघा आपल्याला मस्त फणस भेटला इकडे. हे बघा, फणस घेतला आम्ही इथून.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, आज आहे शनिवार आणि तुम्हाला माहितीच आहे आता कुठे जायला भेटत नाही, असं आम्ही भेट जातोच. तर आज शनिवार आहे, तर हंशू बोलला की मम्मी काल पण त्याला शुक्रवारी पण त्याला डाळ बनवलेली, तिखट डाळ, आणि आता पण ट्युशनला गेला जायच्या अगोदर बोलूनच गेला की मम्मी आज पण डालच पाहिजे. आणि असं बोलतोय की मला रोज तिखट डाळ किंवा हळदीची डाळ बनवा, बाकीचं कायच नको, मच्छी विच्छी कायच नाही त्याला आवडत. तर त्याच्यामुळे आज पण मला हळदीची तिक सॉरी तिखट डालच करायला लागली. आता मी करायला घेते आहे इकडे. आणि मी मस्त छानसे पापड आणलेले आहेत, खूप मोठी साईज, म्हणजे सर्वात मोठी साईजचे पापड घेतलेले आहेत, कारण की मला मसाला पापड करायचा आहे आज. तर चला तुम्हाला दाखवते पापड कसे आणलेले आहेत, पापडची साईज काय आहे ते. चला सर्वात पहिले ते बघू शकताय मंडळी, मी आता डाळ आणि बटाटा आणि शेंग हे सर्व पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मसाल्याची डाळला जे जे साहित्य लागतील ते काढून घेतलेले आहेत सर्व. आणि डाळ माझ्या अंशीची आणि आमची सगळ्यांचीच ऑल टाईम फेवरेटच आहे. आणि इकडे बघा हे पापड आहेत. आता मी ते छोटेवाले लहानवाले पापड संपले आमचे, तर हे लिज्जत पापड आहे, पण साईज दाखवते तुम्हाला मी किती आहे याची साईज बघू शकता, दाखवता एक मिनिट. हे स्पेशली मी ना मसाला पापड बनवण्यासाठी आणले आहेत, पण आता आहे ना खायला लहानवाले पापड संपल्यात, तर मी आता हे वाले हेच खायला पण घेते. तुम्ही साईज बघू शकता, हे बघा हे पापडची साईज बघू शकता किती मोठा पापड आहे हा. हा बघा, तुम्हाला इथे बघितलं तर समजेल. हे बघा, म्हणजे अशी मोठी साईज आहे खूप जास्त. आणि आम्ही हा घेतलेला आहे, हा बघा पॅकेट. तर चला आता मस्त आपण एक तळून बघूया कसा होते ते. चला हो, मला ॲक्च्युली आहे ना कढई खूप जास्त मोठी लागते. आता माझ्याकडे नाही आहे कढई, तर मी काय केलं माहिती आहे का, माझ्याकडे असे तीन भांडे आहेत पातेली, तर त्याच्यातलं सर्वात मोठी जी साईज आहे तीच घेतली मी, जेणेकरून मला याच्यामध्ये आपली डाळसुद्धा करता येईल. उजव्या डाव्या हाताने करते तर मला जमत नाही. सो तुम्ही बघू शकताय साईज. तर मी तुम्हाला ना एक एक पहिल्यांदा तळून वगैरे घेते आणि दाखवते. चला, मला जमत नाही आणि तेलाने कसा व्यवस्थितच करायला लागते, उगाच नको. हे बघू शकता तुम्ही बघा. चला आता मी पटापट फ्राय करून घेते आणि भेटते. दाखवते मी एक पापड. हे बघा, अशी तळून घेतले मी. खूप मोठी साईज आहे ही, बघू शकता तुम्ही, खूप जास्त मोठी. ॲक्च्युली तीन पापडच बस होतील, पण माझ्या हंशीचे खूप जास्त आवडतात, म्हणजे हंशी खूप जास्त फेवरेट आहेत पापड. तर आता आपण हा मस्त तळून घेऊया. बघा चला, हे बघू शकता तुम्ही पापड बघा. आणि याला आहे ना कढई छान मोठीच पाहिजे. तर आता फॅमिली बोलला छोटी, जर आमची माझ्याकडे छोटीच भांडी आहेत आणि एवढं तेल पण कोण वेस्ट नाही करू शकत. त्याच्यासाठी आहे ना मी जसा मला ॲडजस्ट होईल तसा पातेला घेतलेला आहे भांडा. तर चला आता मी थोडासा याच्यातलं तेल काढते आणि मग ना ही डाळ बनवून घेते पटापट आणि मग तुम्हाला डायरेक्ट नंतरलाच भेटते. चला आणि आता आपली बघू शकता इकडे डाळ पण झालेली आहे मस्त छान. हे बघा, मी तिखट डाळ अशी बनवते मस्त घट्ट, शेंगा आणि बटाटे टाकलेला आहे. आता थोडी कोथिंबीर टाकते आणि डाळ ना खूप जास्त बनवते मी कधी पण, कारण की माझ्या अंशूला ना खूप जास्त आवडते माझी ही वाली डाळ. सो आता कोथिंबीर पण टाकूया आपण मस्त आहे बघा. आणि तुम्ही कशी बनवते पण नक्कीच कमेंट करा. हे बघा तिखट डाळ, तर तुम्हाला डाळ कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता मी ना गरम गरम मस्त भात पण बनवते लगेच. चला पापड आणि डाळ तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया मस्त. डाळ मस्त डाळ आहे, तिखट डाळ. चला इकडे माझा भात पण होईल मस्त गरमागरम भात पण थोडंसं मस्त. आता डाळ वगैरे झाली. चला आता सगळं झाल्यावरच भेटूया. मंडळी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं, म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये बोलले होते की आपल्या घरात काम चालू करायचं आहे, तर तुम्हाला दाखवते. आज आल्यात मिस्त्री. सो हे बघा, इथे बघा असं हे सगळं काढायला लागलं. आता असे दोन तीन दिवस आहे ना, एक आठवडा तरी अशी घाण राहीलच, कारण की याला मला वाटते व्हाईट सिमेंट वगैरे लावून काय तर ते बोलतात तर पुठ्ठे वगैरे ते करून त्याला दोन तीन दिवस ते सुकवायला पण लागतात काहीतरी. तर आता पसारा राहणार आहे बघा, पेंटर आले घरात, आता बेडरूममध्ये आतमध्ये गेलेत ते. इकडचं झालं, इकडचं काढून झाले फक्त बघा. काम चालू आहे आणि हा गदा आला बघा आता. ये हे बघा, ये घरात काम चालू आहे आपले. या हा बघा ट्युशनवरून आला आता अंशू. आता आपलं काम चालू बेटा.
मम्मीच्या मुलं
हम्म मम्मीच्या मुले आणि ते कोणाच्या मुले झाले?
तो तो एवढसा आहे बघा केवढा.
ते ते कोणाच्या मुले झाले? मम्मीच्या मुले झाले का?
मग आठवण नाही का?
मार खाणार. हा बघा आता पसारा सगळं साफसफाई आम्हाला करायला लागेल आता. आता लक्ष देणार मी. आता राहू द्या असं पसारा, आपण नेक्स्ट टाइमच करू ना, एक दोन आठवड्यात साफसफाई करू.
काम.
आतमध्ये काम चालू आहे इथं बघा. आता पुन्हा एकदा काम चालू झालं आमच्या घरामध्ये हॉलमध्ये, आणि इकडे लिकेज झालेलं थोडासा. हे बघा, हे भाऊ आलेत पुन्हा एकदा, ज्यांनी आपला पहिला अगोदर घराची पेंटिंग केलेली बघा.
पेंटिंग केलं.
इथे बघा हो, हे बघा, हा हे वसंत भाऊ आहेत आमचे.
वसन, हा वसनला गावान बघता ना लगेच.
<laughs> हा हे बघा, हो मग
नाही, माझा फोटो येते दादा.
नक्कीच बंद, नक्कीच झालं.
हा यांना तुम्ही ओळखलं असेल आपल्या पाठच्या म्हणजे पेंटिंगच्या ब्लॉगमध्ये <laughs> तेव्हा आलेले. बघा किती काम निघालं बघा हॉलचा. आणि इकडे पण आहे अजून काम थोडासा, आपण बाकी आपला. तर आता याला किती दिवस जातील?
दोन दिवस लागतील
दोन दिवस सुकल्यावर नंतर मारेल तो. आता फक्त करून जाईल, दोन दिवस सुकल्यानंतर.
दोन दिवस. हा म्हणजे अजून जाईल आपला हप्ता जाईल ना, एक आठवडा जाईल साफसफाई आपल्याला जाईल ना, पण हे करता करता सगळं होईलपर्यंत.
नाही ना, दोन.
इथे पण चालू आहे आणि बेडरूममध्ये दाखवतो तुम्हाला या. हे बघा इथे आहे ना बेडरूममध्ये पण चालू आहे. हे बघा सेम तसंच झालं, इथे पण काढला बघा, इथे पण काढून घेतलं त्यांनी, कारण की आता इकडे पण काम करायचं आहे. तसं सेम हॉलमध्ये तसं सेम इकडे पण झालं बेडरूममध्ये, एवढा काढून घेतला बघा. चला आता जसा आजचा ब्लॉग काय काय होता याच्या दिवशी तुम्ही बघा, कंटिन्यू राहा. चला ते काम चालू आहे तर नको जाऊ अंशू. तर तुम्ही बघितलं आपलं काम चालू आहे. आता जेवण वगैरे तर झाले, तर बघूया आता हे किती टाइम लागते याला, आणि मग आम्ही नंतर जेवू वगैरे मस्त. आणि अंशू आले आधी खाऊ खाऊ करते बघा. ए इथे अंशू इकडे, हे बघा काम चालू आहे बघा.
थांबा ना.
याचं काय झालं बघा इथं, येड्याचा येडा येडा माझा मुलगा येडा बघा बघा कसा बघा. आता जेवायचं आहे नंतर, कशाला खातो?
नंतर कधी हो नंतर?
चिंचलिंग खायला गेला बघा, चिंचलिंग.
नंतर नंतर बघू.
चल ये. असं खायला घेऊन आला येडा बघा. पाडलास ना, जाऊ दे. आता इथे पण असा काय भरून घेतला पहिला, काय बोलतात मला माहिती नाही, पुट्टी पुट्टी काय बोलतात, <laughs> भरून घेतला. आणि तुला काय पाहिजे? काय पाहिजे?
डाल.
डाल.
भात, डाळ भात पापड लोणचा, कोण नाही कोणचा.
मी कोळबीचा रस्सा बनवले. डाळ भात पापड लोणचा काल खाल्ला ना, मग आता कोण नाही कोणचा.
पप्पाने पाडली माझी सगळी डाल.
पप्पाने कशी काल पाडली डाल तुझी? आता ती खायला भेटलीस ना मस्त. आता खा कोलबीचा रस्सा, कोलबीचा रस्सा खा गपचूप.
डाल. डाल खिडकी खुली आहे.
मीच ठेवले वास जाते ना याचा. तर हे पेंटचं काम चालू आहे ना आपल्या घरात, याचा वास जाण्यासाठी आता खिडकी उघडी ठेवले बघा मी इथे, तुम्हाला दाखवते. आणि आपले झाडं बघा, आणि येडा बघा, येडा येडा लय मस्त, येडा मस्त, लय मस्त.
हम्म.
<laughs> मार खाशील आता. जात खाली. आ आता हरामखोर.
झोपायला जा जा जा.
थांब, जेवायचं आता, चल जेवू, चला आता आपलं काम चला. आ, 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 आ. बघा मारतोय का मम्मीला बघा असा. तुम्ही असं मारताय का बघा, तुमचा मुलगा असा मारतो का तुम्हाला? बघा असं येड्यासारखा बघा, हा येडा आहे बघा, येडा बघा, येडा असा मारते मला बघा. दे माझा फोन दे.
माझा आहे तो.
माझा विजा नाही, माझा आहे तो, माझा मम्मीचा, Only mummy.
माझा आहे.
बघा येडा, बघा येडा,
माझा फोन आहे.
ए येडा. पसारा पडले आज आमच्या, पसारा. इकडे बघा त्याला झोप आली बघा, त्याचं काम चाललंय आमच्या इथून. आमच्या झोप आली हो, त्याला भूक लागली आता. आले आता आपला पेंटर ते भाऊ तर गेले आणि आता आपल्या इथे झाले म्हणजे काम. काय झालं हो आता? पुठ्ठी काय बोलतात त्याला,
पुट्टी पीओपी.
पीओपीचं काम झालेलं आहे. आता याला पेंटिंग बाकी आहे ना, फक्त पेंटिंग बाकी आहे ना.
हा, पेंटिंग बाकी आहे.
तर हे बघा आता एवढं झालेलं आहे मस्त आपलं सगळं काम. हे बघा बघू शकता तुम्ही, पीओपीचं काम झालेलं आहे. आता ना इथे सगळी खाली ना घाण झाले, म्हणजे सिमेंट पडलेलं आहे सगळा. तर आता काम करून घ्यायचं आहे. तर चला मी आता पहिला ना
केमिकल भरला, केमिकल लावला, पुट्टी लावली.
केमिकल वगैरे भरला, पुट्टी वगैरे लावली, जे आहे ते करून घेतलं, म्हणजे भिंतीचं काम, कारण की ते खूप प्रॉब्लेम झालेला. हा तिकडे जाऊन गेला का? हा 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 बघा, हा पण केला बघा, हा पण केला, <laughs> पॅक केला याला.
आता सुकल्यावर प्रायमर येईल, कलर येईल.
आता आपला कसा मेकअप असते मस्त, हे काय बोलतात त्याला, मेकअप करताना तसं भिंतीला पण मेकअप करायला लागते बघा. आता एवढा टाइम जाईल. तर मी आता कपडे वगैरे चेंज करून आहे ना, लादी वगैरे साफ करायचे. चला आता मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच भेटेन. जेवण तर तुम्ही बघितलं झाले डाल भात भाजी. तर मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटेन, आता नाही भेटणार. आता मला काम आहे खूप जास्त, लादी वगैरे सगळं साफ करायचे, बेडरूममध्ये घाण पडले. तर मी तुम्हाला डायरेक्ट आता संध्याकाळी भेटेन. चला बाय. चला मंडळी, आता आमचं थोडंसं थोडा का थोडाफार काम झालं, म्हणजे लादी थोडी पुसून घेतली, कारण की जेवायचं आहे आम्हाला. आणि इकडे बघू शकता डाल भात भाजी मस्त, आणि अजून डाळ गरम पाहिजे. तर हे बघा मस्त जेवण वाढलेलं आहे मी. हे बघा या मस्त जेवायला, मस्त मोठावाला पापड आणि मिरची आणि लोणचं. चला आता आम्ही जेवण वगैरे घेतो मस्त, आणि तुम्हाला डायरेक्ट भेटू संध्याकाळीच ना. चला या जेवायला. मंडळी आता संध्याकाळ संध्याकाळ तर होऊन गेलो, मग मगाशी बोललीच मी, आपण संध्याकाळी भेटूया. आणि संध्याकाळी बघा आठ वाजायला आले. मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं की आम्ही नंतर कुठे जाऊ राऊंड मारायला, तर बघू कुठे जायचं.
शिवा.
काय शिवा?
वाशी.
<laughs> शिवा वाशी, वाशीला चाललो आम्ही असंच. आणि हा गदू बघा आवाज येते बाहेर, तुम्हाला ठोकते शूज. तो चालला खेळायला एकटाच, तो डेली जातो खेळायला अंशू. तर अंशू गेला खेळायला आणि आता आम्ही चाललो आहोत वाशीला ना. कंटाळा येते घरामध्ये म्हणून एक राऊंड असंच.
एक राऊंड कपडा बघायला.
चला, आणि मगाशी आम्ही जरा हे सर्व इथे जे पडलेलं सिमेंटचं सर का साम साम काम वगैरे आटपून घेतला थोडाफार पी ओ पीचा, म्हणजे लादी वगैरे साफ करून घेतली आणि थोडा वेळ आम्ही आराम पण केला एक तास ना हो.
पीओपी.
आणि आता अंशू गेला खेळायला. अंशू डेलीचा अंशू डेली आहे खेळणं, तर तो एक तास खेळायला जातो. तर तो चालला खेळायला, तर विचार केला ओला ओच्या बरोबर जाऊया मस्त वाशीला थोडा वेळ, मला पण कंटाळा येतो घरामध्ये.
लांबी पुट्टी.
तर ते तर काम हे बाकी आहे अजून, पेंटिंगचं काम बाकी आहे कलरचा.
प्रायमर मारायचा आहे, कलर मारायचा आहे.
तर चला आता आम्ही निघतो आहोत वाशीला जायला. बघूया जर व्हिडिओ कंटिन्यू केली तर करेनच, नाही तर मग आपण वाशीवरून आल्यानंतर भेटूया. चलो let's go.
Bye bye.
आता आम्ही निघालो आहोत वाशीला जायला. असं बघू शकता तुम्ही, हे बघा आता आपण निघालो. आता बघूया, मला थोडाफार काही वस्तू घ्यायच्या आहेत. अजून आमची एक्झाम बाकी आहे शेवटचा पेपर, तर तोपर्यंत काय काय वस्तू घेऊन ठेवतो. तर चला आता आपण भेटूया वाशी वाशीला पोहोचल्यानंतर. आम्ही पोहोचलो होतो वाशीच्या मार्केटला आणि सुरुवातीला बघा आपल्याला मस्त फणस भेटला इकडे. हा बघा आम्ही इथून घेतला फणस मस्त. हे बघा फणस, हा बघा. आणि इकडनं आहे ना मार्केट आहे असा, फ्रूट मार्केट, भाजीचा मार्केट आहे बघा. चला घ्या तो फणस, गाडीत ठेवायचा. हा बघा फणस घेतला आम्ही इथून. वाशीला तर पोहोचलो होतो, तर पहिला ना शॉपिंग वगैरे करून घेतो मस्त. हे बघा, आणि तुम्हाला नंतरला भेटू ना. चला हे बघा, आज काय दिसत नाही मांडलं जास्त ना, आज दिसत नाही, उचलले सगळं. चला बघूया आता काय काय खरेदी करू. आता आम्ही ना निघालो वाशीमधून, काय घेतलं नाही असतं कारण जास्त एवढा नव्हताच ना हो. आणि जिथे मी ड्रेस घेते तिकडे तर ते नव्हतेच, तो बोला की एक तारखेच्या नंतर येतील. तर मी आज जास्त नाही घेतला, एकाच घेतला टॉप आणि फणस घेतला. आणि आता आम्ही निघालो आहोत. हे बघा चला आता आम्ही इकडनं चाललो शॉर्टकट ना.
हो.
चला मंडळी आता तुम्हाला भेटून डायरेक्ट घरीच. आता काय कुठे जायचं तर नाही, काय घ्यायचं नाही, तर भेटूया आपण घरी गेल्यानंतर माझ्या हंशू जवळ. ओके चलो बाय बाय. बघा मंडळी, मी वाशीवरून आली आणि मला जेवलो पण नाही, लगेच हंशूने काम दिला. बघा कसा काम दिला. सगळे काय कपडे मशीनच नाही धुवत, असे हाताने पण धुवायला लागतात ना. तर चला मंडळी आता बघितलंच तुम्ही, मी आम्ही वाशीवरून आलो, कपडे वगैरे धुतले आणि आता आहे ना मी तंदूर घेतलेले बनवायला. हे बघा आता मी बटर आहेत खूप, पण मी आता हा टाकते आहे तर आपण संपले ना. बघा टाकू एवढा लागेल ना एवढा.
ओके.
हे बघा बटर टाकला आपण मस्त. बघा तंदुरी कशी आहे तंदुरी, तंदुरी.
होममेड.
बघा, हे सगळं आहे ना ओनी गेलेलं आहे आणि जे मेन जे गोष्ट टाकायची टाकलीच नाही बघा, म्हणजे पेस्ट नाही टाकली, तर मी टाकते आता.
ओके.
आणि आजची तंदुरी ओनी बनवले, हां ओनी बनवले, कारण की मी मगाशी आलेले कपडे धुवायला गेली, मग ओला बोली तुम्ही लावा, मॅरिनेट करून ठेवा मस्त.
एक काहीतरी काम पाहिजे ना तुला.
तर झाले आपले आपली गावठी पद्धत मस्त वाटते जास्त खायचं. हे बघा आता मी टाकते बघा, मस्त बटर मेल्ट झाला बघा तिकडे.
हम्म.
चला आता आपण सोडूया. आणि आज आम्ही पहिल्यांदा मी या तव्यामध्ये तंदुरी बनवते, या तव्यामध्ये नव्हते गेले ना आपण.
हम्म.
तर चला मंडळी बघा आज बटरवर करूया आपण, मस्त बघूया कशी बनते ना.
हम्म.
होईल अशी पण या तव्यामध्ये होऊ शकते, एकदा ट्राय करायला पाहिजे ना. पण टाकू कलेजी, टाकू कलेजी पण.
हम्म? हा सगळं टाक.
तर हे बघा आजची तंदुरी आहे ना मस्त बटरवर केला, बटरवर आम्ही करतोय, कारण की ना बटर बघायचे आपल्याला, आपण अशी नॉर्मल तेलवरच करतो जास्त. तर मी आज बटरच टाकले. हा बघा असे पॅकेट आणले अमूलचे.
अमूल बटर.
तर आपण इथून पण सोडूया. हा हा बघा या बटर सॉफ्ट होईल मस्त तंदुरी. तर आता याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे मस्त, तर तुम्हाला दाखवेन नंतर मी झाल्यावर. चला आता बघू शकता आपली तंदुरी झालेली आहे मस्त, छान शिजलेली पण आहे छान मस्त. तर आता ही आम्ही बटरवरच केली. तर चला आता काय, आता मस्त आम्ही गरमागरम आता खाऊन घेतो.